कृष्णात, आज मंत्रालयात राज्य सरकारच्या मार्फत या संपावर तोडगा काढण्याचे प्रयत्न झाले, मात्र तोडगा निघू शकलेला नाहीये. चर्चा सकारात्मक झाल्याचं Shashank Rao यांनी म्हटलंय, मात्र संप सुरू राहील. काय नेमकं मंत्रालयात घडलं, कोणत्या गोष्टींवरतीही प्रामुख्याने चर्चा झाली, तोडगा का निघू शकला नाही?
भूषण, काल हायकोर्टाच्या आदेशानंतर आज सकाळी अकरा वाजता मंत्रालयामध्ये मुख्य सचिव डी के जैन यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली, ज्यामध्ये नगरविकास सचिव, परिवहन सचिव, परिवहन विभागाचे सचिव, महापालिका आयुक्त, बेस्टचे महाव्यवस्थापक आणि बेस्टची कर्मचारी युनियन जी आहे ती सर्व एकत्रितरित्या ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. सुरुवातीला जे युनियन आहे त्यांची युनियनच्या सर्व मागण्या या उच्चस्तरीय समितीनं ऐकून घेतल्या. त्यानंतर Mumbai महापालिका आणि बेस्ट या दोघा प्रशासनाचं देखील जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलं आणि कोणत्या बाबतीवर किती रक्कम द्यायची, किती वेतनवाढ द्यायची या संदर्भात जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला ठरवण्यात आला. तरी देखील केवळ चर्चा जी आहे ती सकारात्मक झाल्याचं सांगितलं गेलेलं आहे. यानंतर ही चर्चेचे जे दोन्ही बाजूने जे ऐकून घेतलेलं आहे त्यानंतर डी के जैन जे मुख्य सचिव आहेत ते मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत. चर्चेचा ज्या बैठकीचा सर्व तपशील मुख्यमंत्र्यांना सांगितलं जाईल आणि मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर हा सर्व जो रिपोर्ट आहे तो हायकोर्टासमोर न्यायाधीशांसमोर सादर केला जाईल आणि त्यानंतर हायकोर्ट काय सांगितलं त्या ते महत्त्वाचं आहे. परंतु या दरम्यानच्या कालावधीमध्ये बेस्ट कर्मचारी युनियन जी आहे ती कशा प्रकारे प्रतिसाद देते या चर्चेला आणि संप मागे घेते का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. परंतु सध्या तरी प्राथमिकदृष्ट्या पाहिलं गेलं तर आणखी दोन दिवस हा संप लांबणीवर पडण्याची चिन्ह आहेत. ज्या पद्धतीनं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी लक्ष घालून देखील ही संप संपावर तोडगा निघाला नव्हता, त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात हा चेंडू गेलेला आहे. मुख्यमंत्र्यांशी चर्चानंतर डी के जैन पुन्हा या युनियनला प्रस्ताव कशा प्रकारे पाठवतात आणि युनियन या संपातून माघार घेते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भूषण.
धन्यवाद कृष्णात या सविस्तर माहितीसाठी.